मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रेम प्रेम हा शब्द आपल्या अधिक जवळचा आहे आणि सर्वात आवडणारा शब्द आहे. प्रेम कोणाला नको आहे? तर प्रेम हे सर्वांनाच हवे आहे. त्यातही समोरच्या व्यक्तीवर जेव्हा आपले प्रेम जडते तर नक्कीच आपण प्रेमात आहोत असे आपल्याला वाटत असते. पण आपल्याला प्रेम कशा पद्धतीने हे प्रेमच आहे हे कसे ओळखता येईल, किंवा समोरच्या व्यक्तीमध्ये आपल्याला रस वाटतो आहे का, इंटरेस्ट वाटतो आहे का, आवड वाटते आहे का, म्हणजे प्रेम का? नक्की प्रेम हे कसे ओळखायचे? मित्रांनो, यासाठी एक मार्ग आहे, यासाठी एक रस्ता आहे. म्हणजे दुसऱ्या बाबतीत आपल्याला किंवा दुसऱ्या व्यक्तीवर आपल्याला प्रेम जर वाटत असेल तर ती ओळखण्याची एक पद्धत आहे आणि तीच आपण जाणून घेऊया. मित्रांनो, समोरच्या व्यक्तीकडे जेव्हाही आपण बघतो, जेव्हाही आपण विचार करतो, तर त्या व्यक्तीकडे बघितल्यानंतर किंवा त्या व्यक्तीचा विचार केल्यानंतर आणखी जीवन आपल्याला जगावेसे वाटत आहे का, किंवा जगण्याची इच्छा निर्माण होत आहे का? नवी चेतना, नवी उमेद, नवीन ऊर्जा आपल्याला किंवा आपल्यात निर्माण होत आहे का? मानसिक आणि शारीरिकरित्या खूप आपल्याला चांगले वाटत आहे का? नवीन एक ऊर्जा आपल्या स्त्रवत आहे का? उल्हास आणि आनंद आपल्याला वाटत आहे का? तर या सर्व गोष्टी जर आपल्याला वाटत असेल तर नक्कीच ते प्रेम आहे असे आपण समजावे आणि हीच एक प्रेम म्हणून ओळखण्याची पद्धत आहे. मित्रांनो, नक्कीच लक्षात आले असेल. हा विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.